Kuwait मध्ये रहिवासी इमारतीला आग लागलेली होती. या दुर्घटनेमध्ये काही भारतीयांचा होरपळून मृत्यू झालेला होता. Kuwait आग दुर्घटनेमध्ये 45 भारतीयांचा बळी गेलेला आहे. मृतदेह आता भारतात आणण्यात आलेले आहेत. या रहिवासी इमारतीला आग लागली होती Kuwait मध्ये आणि तिथे 45 भारतीयांचा होरपळून मृत्यू झाला. त्यांचे मृतदेह आता भारतात आणण्यात आलेले आहेत. Kuwait मध्ये रात्रीच्या सुमारास या रहिवासी इमारतीला आग लागली होती. त्यामध्ये काही भारतीय रहिवासी सुद्धा होते. 45 भारतीयांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. त्यानंतर आता त्यांचे मृतदेह भारतात परत आणले आहेत.